सिडको कार्यालय येथे रमेश केरे पाटील यांनी सामान्य नागरिकांवर अन्याय करू नका म्हणत पैसेच हवे असेल तर त्यासोबत कपडे देखील देतो असे म्हणत स्वतःचे कपडे उतरवण्याचा प्रयत्न केला असता उपस्थित कर्मचाऱ्यांनी त्यांना तसे करण्यापासून अडवले.
अरे त्रास देत नाही
पाटील साहेब, ऐका तुम्ही. बसा तुम्ही.
मग नाही, नाही, व्हिडिओ कॉल व्हिडिओ माझा बंगला. चला. अरे गरीब काय पैसे पाहिजे तुम्हाला? तुम्हाला धन दौलत पाहिजे का? काय पाहिजे? हे का? नाही, कपडे घ्या ना. करू द्या, गरीबाचं काम करा. हे कपडे घ्या साहेब, पैसे घ्या, कपडे घ्या, पैसे घ्या, कपडे घ्या ना, पैसे घ्या साहेब, कपडे पण घालून द्या. अरे गोरगरिबासाठी त्रास देता तुम्ही. हा? कपडे घालून द्या. हा, व्हिडिओ काढा. साहेबांना पैसे पाहिजे का? माझे कपडे काढून द्या साहेब, पण न्याय द्या गरीबाला, गरीबाला न्याय द्या. समजलं की तुम्ही? गरीब परेशान तो माणूस आत्महत्या करेल तो, माहिती का? चला सिडको पोलीस स्टेशनला. मी तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल करतो आता. तुम्ही नका त्रास देऊ म्हणतो मी सर्वसाधारण माणसांना. व्हिडिओ बनवा. आज आम्ही मनियार साहेबांकडे आलो असता एक गोरगरीब मुसलमानांना त्रास होतोय आणि आपल्या देशात चालेल का हे? अहो, तो व्यक्ती कोणाच्या नाते नाही, पूर्ण हिंदू एरियामध्ये एकच मुसलमानाचं घर आहे आणि त्याला या ऑफिसचे लोक म्हणतात की ते घर तुम्ही एखाद्या हिंदूला विकून टाका. हे चुकीचं आहे का नाही? म्हणजे आपल्या देशात संविधान, कायदा, शासन आहे का नाही? हे फार चुकीचं होत आहे. त्यांना फक्त एका NOC साठी लोक त्रास देत आहे. का बरं? कशासाठी? आपल्या देशात शासन प्रशासन आहे का नाही? सर्व मित्रांना जय भीम, जय शिवराय. दादांनो, लक्षात ठेवा, आपल्याला खूप त्रास होत आहे आणि आपल्या देशामध्ये मुस्लिम पाहून किंवा हिंदू पाहून काही काही अधिकारी त्रास देत आहे.